नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
मालेगाव ते येवती चालणारी एस टी बस या एस टीची अवस्था बघता वारंवार बिघाड होत आहे. या रस्त्यावर अगोदरच कोणतेही खाजगी व महामंडळाची वाहने नाहीत. केवळ मालेगाव ते येवती ही बस एकच असून अमानी ते येवती या रस्त्यावरून येणारे जाणारे प्रवासी या बसची नित्याने वाट पाहतात. परंतु या पुढाऱ्याच्या निद्रेमुळे रस्त्याची बिकट अवस्था बघता व एस टी महामंडळाच्या भंगार बसेसच्या कारभारामुळे बस केव्हा बंद पडेल याचा भरोसा नाही. तसेच आज दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता रिठद येथील आढळनगर येथे एस टी क्रमांक एम एच शून्य सात सी ब्याण्णव अठ्याहत्तरचा एक्सिलेटर केबल तुटल्याने बंद पडली. त्यामुळे सर्व प्रवासी तात्काळ रिठद येथे अमानी फाट्यावर बसले. आता ही बस दुरुस्ती केव्हा होणार व प्रवाशांनी घराकडे केव्हा जातील याची शाश्वती घेता येत नाही. त्यामुळे प्रशासनाने एस टी महामंडळाकडे लक्ष देऊन बसेसच्या सुधारणा कराव्यात व प्रवाशांना दिलासा द्यावा अशी प्रवाशांकडून रास्त मागणी होत आहे. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.